10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनला आजपासून केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते 51 नोडल केंद्रांवर दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन संपन्न झालं. भारत आज जगात पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. तरुणांच्या सहभागानेच तिसऱ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेचं स्वप्न पूर्ण होईल, असा विश्वास प्रधान यांनी व्यक्त करत सहभागींना शुभेच्छा दिल्या. Smart India Hackathon software edition 36 तास अविरतपणे सुरू राहणार आहे. देशभरात 51 केंद्रांवर होत असलेल्या या स्पर्धेत 86,000हून अधिक संघ सहभागी झाले आहे. यात महाराष्ट्रातल्या मुंबई, पुणे, नागपूर आणि कोल्हापूर या केंद्रांचा समावेश आहे. यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील आज या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहे. यंदाच्या हॅकेथॉनमध्ये संस्था स्तरावर 150% वाढ नोंदवण्यात आली आहे. नागपूरच्या सीआरपीएफ कॅम्प रोड हिंगणास्थित GH Raisoni अभियांत्रिकी महाविद्यालयाचाही यात समावेश आहे. यावर्षीच्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनमध्ये दोन केंद्रीय मंत्रालयांकडून चार समस्या निवारण करण्यासाठीचे प्रस्ताव आले असून नऊ राज्यातून 120 स्पर्धक, 20 चमू आणि 24 मेंटर या समस्यांवर चर्चा करतील. या हॅकेथॉनमधून विविध उपाययोजना निर्माण होतील आणि याचा लाभ समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचणार, असा विश्वास GH Raisoni अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संचालक सुनील उंटवाले यांनी व्यक्त केला. आगामी शैक्षणिक वर्षापासून सामायिक विद्यापीठ प्रवेश परीक्षा फक्त सीबीटी अर्थात संगणक आधारित चाचणी स्वरूपात घेण्यात येणार आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष एम. जगदीश कुमार यांनी काल वार्ताहरांना ही माहिती दिली. विद्यार्थ्यांनी 12वीच्या परीक्षेसाठी निवडलेले विषयच या परीक्षेत घेण्याचं बंधन असणार नाही. पूर्वी 37 विषयांच्या परीक्षा घेतल्या जात होत्या. आता 63 विषयांच्या परीक्षा घेतल्या जाणार असून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त पाच विषयांची निवड करता येईल. पूर्वी विद्यार्थ्यांना सहा विषयांची निवड करता येत होती. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्याविरुद्ध काँग्रेस प्रणित विरोधी आघाडीनं अविश्वास प्रस्ताव मांडला आहे. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी ट्विटरवर याबाबत माहिती देताना विरोधी पक्षांच्या सदस्यांना सभागृहात बोलण्याची संधी नाकारून सभापती पक्षपात करत असल्याचा आरोप केलाय. नागपूरच्या शासकीय कला महाविद्यालयात टाईमलेस इम्प्रेशन्स या नावानं राजा रवी वर्मा यांच्या चित्रांचे अमर अरविंद रेड्डी यांच्या संग्रहाचं प्रदर्शन उद्या लक्ष्मीनगर इथल्या शासकीय कला महाविद्यालयाच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये संध्याकाळी 4 वाजता आयोजण्यात आलंय. या कार्यक्रमाला विद्यापीठाचे रजिस्ट्रार डॉ. राजीव हिवसे यांची मुख्य अतिथी म्हणून उपस्थिती राहणार आहे. विदर्भात थंडीचा जोर वाढला असून आज नागपुरात 10 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.